नाही पण त्याच्या मुंडे रडल्या आहे महत्वाचं नाही पण का रडले हे महत्वाचं आहे मला हे लोक नाही गमवायचे आहेत पराभवानी विजयाने मी हलणारी नाही पण अशा गोष्टी मला खूप हदरवून टाकतात त्यांची मुलगी जे मात तितक्या वडिलांना काय अप्पा बाबा म्हणून रडत होती तर मला खूप अस्वस्थ झालं कारण तिची वेदना मी समजू शकतो आणि मी खूप त्या झिल्लेल्या आहेत तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या काळाच्या बाहेर नाही पण आज माझं अस मी अस्वस्थे माझ्या स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणारे मी करू नये एवढीच विनंती आहे प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सतव इथेच थांबवा आणि जे काय तुम्हाला ते बळ ना आत्महत्येसाठी मुलांना खूप हे आत्महत्या करायला रडक्या भडी बेकड लोकांचं कामाचं वाटणं वेगळं आहे पण हिंमत माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या हे सगळं पालटून टाकून सगळं उलटून टाकून विश्वास ठेवा